नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्गावर थोडगा उड्डाण पुलावर कार मोटरसायकलचा भीषण अपघात, एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. जखमी आणि मयत झालेले दोन्ही व्यक्ती कंधार तालुक्यातील घागरदरा हाडोळी येथील आहेत. राष्ट्रीय महामार्ग 361वर लातूर नांदेड रोडवर अहमदपूर शहराच्या बाहेरून जाणाऱ्या वळण रस्त्यावर थोडगा उड्डाण पुलावर कार व मोटरसायकल यांची धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी आहे. मयताचे नाव सुखाचार्य नारायण गुट्टे असे असून ते राहणार घागरदरा हाडोळी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहेत. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की, लातूरकडून नांदेडकडे जाणारी कार क्रमांक MH 26 CC 8100 ही भरधाव वेगाने जात असताना मोटरसायकलस्वार रस्ता क्रॉस करताना या कारची जोराची धडक बसल्याने मोटरसायकलस्वार सुखाचार्य नारायण गुट्टे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर वीणाताई सुखाचार्य गुट्टे यांच्या डोक्याला गंभीर मार लागला असून त्या गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले आहे. राष्ट्रीय महामार्ग 361वर मरसुनी ते तात्या पेट्रोल पंप या दोन चौकादरम्यान अनेक त्रुटी असल्याने इथे वारंवार अपघात घडत आहेत. तरीही राष्ट्रीय महामार्ग याकडे लक्ष द्यायला तयार नाही, असलेल्या त्रुटी दूर करत नाही, त्यामुळे इथे नेहमीच अपघात होत आहेत अशी भावना नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. घटनेची माहिती मिळताच अहमदपूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास अहमदपूर पोलीस हे करत.